पटकन टाक, तुझ्याकडे मेहंदी असून दुसरं टाकतो.
स्वरूप काय आहे?
दोन्ही हात यूज करू शकता.
करू शकता, दोन्ही हात वापरू शकता.
सिंगर बघा, सिंगर. ते असे.
स्टार्ट करायचं आहे. Dead ball, dead ball. Ready? काम खायचं अंतिम राहील.
अशी जेवायची सुविधा चालू आहे.
विचार नाही.
उनो गेम चाललाय. उनो आउट, जिंकलेला आहे मी.
ए, तो उनो नव्हता बोलला.
मी बोललो मगाशी.
बोललेला.
उनो जिंकलो.
आणि इथे बघा कसा पंखा पिसारा फुललेला आहे, मावत पण नाही आहे.
अरे, काय म्हटले?
ग्रीन आहे ना?
दोन जोडी जोडी.
जोडी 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 जोडी.
ए, यांना पण एक दे. तुम्हाला किती? यांना आधी एक दे, त्यांना जाऊ दे. यांना मग मी तुला सांगते.
अरे, हा कोणाला आईस्क्रीम आहे?
दुसरा काय आहे?
हा रे, बरोबर आहे.
ते पाहिजे का?
हो, ओळखला.
ते एक बाबांना दे पहिला.
मी काय पण.
हा?
हा, दोन नंबर मला शिव्या द्यायचा या.
हो.
हा, लहान होता तो. मालवणी बोलायचा ना.
ठीक आहे. बाबा.
ओके. दुसरं संपवलं सगळं.
आता असं दादा आईस्क्रीम इथं घ्यायला वाडीत मध्ये. Purple ice cream.
Purple आहे.
पिंक आहे, पिंक. काय झालं, काय झालं?
असं झालंय, तो अंगावर पडलेला आहे आईस्क्रीम.
वरच्यावर ठेवलं आकाश.
ते पण इथे मागे.
हनुमान म्हणून.
तिचे लावून डाग लागले. अरे मग टाकूनच दिलं.
पिंक आईस्क्रीम. उनो खेळून झाला, आता मेंढीकोट खेळतोय बा.
तुम्ही कटिंग करावे.
मगाचच पान आलं वापस.
दिसत नाही असं बरोबर, पानं नाही येत.
नाही दिसत.
ठीक आहे, ह्याच्यासोबत खेळून.
काय, नंतर नंतर चालू होतो बस.
पानं, थोडं पानं.
नंतर काहीतरी करून काय लागतं?
मंत्राचे उनो रिव्हर्स का होत? त्यांच्यासाठी नाही मंत्र करायचं, आपल्यासाठी मंत्र करायचं.
मेहंदी रंगोरंगोटी चालू आहे. रात्रीची तयारी.
संध्याकाळची. संध्याकाळी.
अच्छा, संध्याकाळची तयारी चालू आहे. सिंगर सिंगर दाखव, थांब ना, सिंगर बघा सिंगर. बोल बोल बोल.
लक समजाऊ मेहता दिल समजेडी वाटा मांगे.
प्लीज बहिरे होतील ऑडियन्स.
माफ करा, माफ करा.
माझ्याकडे
दिवसभर बाहेर क्रिकेट जाम जाम दमलेलो, क्रिकेट विकेट खेळून पाय सर्व खराब झालेले.
जेव्हा क्रिकेटची मॅच होती तेव्हा
तेव्हा झोपलेला.
तेव्हा झोपलेलो.
क्रिकेटच्या मॅचला जरा बोलवलं बोललो तर झोपलो.
आणि निशिरा घातलं खाल्ली खाल्ली. आम्ही जेवण वगैरे झालं, नंतर आलो जेवायला.
रात्री 3 वाजता जेवण होता भूताचं.
3 वाजता जेवायला आलेला.
हा.
मॅच झाली 3 वाजल्यानंतर.
हा.
चालू उडावडा कॉल करायला.
लाईट लावा ना.
कपाट घेऊन फिरा. नाही दिले तर मला 1000 रुपये द्यायचे मग.
कबट कोणाला
नाही, मग ते मी देईन, मग 1000 रुपये तुम्ही द्यायचे.
This is business. This is business.
हा, मग तुम्ही
600 रुपये दो, 1000 रुपये दो.
चावी घालून हे खोलताय. चड्डी घ्यायला कपाट खोल, पॅन्ट ठेवायला कपाट खोल.
फणी आहे त्याच्यात, अशी लांबडीवाली फणी आहे.
चला, मॅडमचे आंबे बघ कसे खातात.
आणि घेशील तर ना.
फोन चार्जर चार्जिंग नाही.
A few moments later.
अशी जेवायची सुविधा चालू आहे.
विचार नाही, फुकट मध्ये चेक करता तर चेक करून घेऊया.
कुठं आलं त्यांना जेवायला?
नाही, इथं मंडपात.
हे असं मंडप आहे यावर्षी जे
इथं चेकअपचा पण ठेवला आम्ही, मोफत ठेवलाय. कोकण माणसांना आम्ही मोफत ठेवलाय की हा माणसं आजारी असतात त्यांच्यासाठी जरा खूप फ्रीमध्ये, काय गरीब असतात त्यांच्यासाठी पण जरा मदत होईल.
यावर्षी लय मोठा केला ना तन्मय मंडप?
हा, मस्त केलं, खूप चांगलं.
मंडप मस्त केलं.
खूप चांगलं, मला खूप आवडलं.
तर त्याला भेटायला
जाऊया का आपण पूजाला तिथं? पूजाचं बघूया जरा, फोटो बिटो दाखवूया ना.
कृपया आपल्या आपल्याला पूजा द्या प्रकाश.
बॉडी बघ कशी झाली.
2 hours later.
अरे खाली मारते कुठे?
अरे मग तू कुठे मारतो?
युट्यूब चॅनल आहे.
हा.
मग मला नको टाकायचं.
वाटाण्याच्या काय रे? पिसा आहेत. काल कोंबड्या दिलेल्या ना या लोकांना भाजून खाल्ला ना. कशी कोंबड्याची पाखरं असतात का येडी? मग
4 रन. असे स्नेहल पाटेकर असे बॉलिंग करत आहेत आणि हा चेंडू टाकलेला आहे बॉलरला, बॅटरला आणि हा व्हाईट बॉल. <laughs>
कॉमेंट्री करतोय तो.
असं मस्तपैकी मारायचा प्रयत्न आणि हा ये बाबा मला बॉल लागला. आणि 4 रन गेलेले आहेत. असे स्नेहल पाटेकरची टीम आता जरा तोंड वाकडे करून आले, त्यांचे 4च्या 4 वरती स्पीकर झालेत. वापस एकदा पुन्हा एक गेन बॉलिंग टाकायला लागले स्नेहल पाटेकर आणि बॅट्समॅन असे. आणि हा गेला चटकार चटकार. <laughs>
हे मंदिराच्या पाया पडूया, चल चल. हे मी मंदिराचं दर्शन घेतो.
चल ना जाऊन येऊया फक्त.
पाच झाले.
असं पण उद्या जाणार.
रेंजवर आलेला मी, रेंज पण भेटली नाही काय, रेंज वगैरे काय भेटली नाही आपल्याला.
बस फिरवतो होते.
डबल कॅमेरा पण आहे आपल्याकडे, त्याच्याने पण.
Double camera,
Dual front and back camera एकसाथ चालू होतो.
हां. तर आम्ही आलेलो रेंजवरती, रेंज काय भेटली नाही आपल्याला.
लांब पकड लांब, थोबडा झूम इन झाला तो.
रेंजसाठी आलेलो आम्ही तर रेंज काय भेटली नाही. गावी हेच टेन्शन असतं. ते बघा तिथं सर्व रेंजवरती थांबलेत,
गावच्या बायका.
गावच्या बाईक आहेत.
मंडळी जमली मंडळी.
आत्याचा आवाज येतोय बरोबर. मग ह्याच्या फोनवरून काय एवढा आवाज पडतो?
मी मग आत्याला बोलू ना हॉटस्पॉट द्यायला. चला हे चला
अरे पण चल ना तिथे जाऊया तरी.
चला.
आत्या अजून फोनवर बोलते.
हा ठीक आहे, जाऊ. असं तिला सतवू म्हणजे ती वैतागेल आणि फोन ठेवेल. चला ए चल. अरे तिथूनच गेलो असतो आपण.
अरे कुठं टाइमच नाही जाम मग तू कधी खाली येणार आहेस ना तर सुलभाकडे फोन कर.
यांना मी काय सांगत होते, तुम्ही नका येऊ, तुमची धावपळ होईल ना.
भाजी सगळी पण नाही आणि बाहेर पण नाही, भाजी पण नाही साधी
म्हणजे तिकिटी मला पाठवा तुम्ही.
हॅलो. ते
असं मी.
5 hours later.
Vinayak Patekar चालू करूया का?
लय काळोख येतोय
एका हाताने फुगा फुगवायचे फुटेपर्यंत.
फ्लॅश नाही ते लोक बॅक साईडने उभे आहेत, ह्या साईडला राहायला बोललो.
ज्याचा पहिला फुटला तो विनर असेल, सेकंड फुटला तो सेकंड नंबर आणि तिसरा 3 नंबर.
दोन टाइम रवींद्र माने यांना, रवींद्र माने यांना 3 चान्स भेटले होते, 3 बॉल झाले होते रवींद्र माने आणि आता निशांत सिक्स मारलेला आहे आणि अशा तऱ्हेने बाद झालेले आहेत रवींद्र माने.
रेडी? हात नॉर्मल ठेवा, नाही तर 1 2 3 स्टार्ट.
होत आहेत ते
एकाच हात, एकाच हात.
आणि महेंद्र माने, सॉरी मोरे.
ए फुगव फुगव.
11 11 11.
ए फुटतच नाही.
ब्रेक घेतला तरी चालेल.
आणि संघासाठी घेऊन आले आहेत ते
एक नंबर फुगवावं लागेल.
प्रशांत मोरे. प्रशांत मोरे यांचा
फुगव.
आणि आउट झालेले आहेत, आउट झालेले आहे. अंपायर इशारा.
ब्रेक घेतला तरी चालेल, पकडून हाताने.
उत्कृष्ट अशी कामगिरी बजावत आहेत ते सुरेंद्र पाटेकर.
स्टार्ट करायचंय.
Dead ball, dead ball, dead ball.
Ready? थांब, खायचे खाऊन थांबा, 2 मिनिटं थांबा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. डेड बॉल, पंचांनी डेड बॉल दिलेला आहे, कृपया वाद घालू नये.
स्टार्ट का?
कृपया पंचांशी वाद घालू नये. कृपया प्लेअरनी पंचांशी वाद घालू नये.
प्लेन साईड खाली ठेवायची, प्लेन साईड.
पंच करण पाटेकर आणि सुरेंद्र पाटेकर आणि हा डेड बॉल, डेड बॉल.
सर्वांचं लक्ष ठेवा. Space space space.
येतोय येतोय येतोय.
थांबा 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 थांबा.
आला.
हे पण आहे, हे पण पडला.
हिचा पण गेला. नाही.
उत्कृष्ट अशी फिल्डिंग.
तळ्यात पुढे पाठी मळ्यात डेमो दिला जाईल. चला चालू करूया. स्टार्ट. तळ्यात मळ्यात तळ्यात. बघा कंटिन्यू करायचंय. पैठणी केले कुछ भी. पाय दुखला तरी उडी मारणार. चला स्टार्ट करूया. तळ्यात आउट झाले, बाजूला उभे राहा, जरा जवळ या. हा, कोण आउट झाला? गेल्या ना, पुढे उभे राहा तुम्ही, पाठी का उभे? तुम्ही आउट झालात काय? आउट झाला मग असं मग आउट आहे. जवळ या, जवळ या, थोडं इकडे या. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. एक आउट, ते आउट झाले सगळे.
हा, वाचला वाचला वाचला.
आणि उद्याच्या म्हणजे या पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला होम टूर दाखवीन मी, होम टूर, माझा गावचा होम टूर. ठीक, तर चला भेटूया.